आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
दाभाडी येथे कानबाई उत्सव साजरा. एक पारंपरिक उत्सव. हा उत्सव कानबाई देवीच्या सन्मानार्थ होतो. कानबाई ही गावची ग्रामदेवता. पूजा, पिकांची भरभराट, पावसाचे आगमन आणि गावाच्या कल्याणासाठी मिरवणूक. श्रावण महिन्यात साजरा होणारा उत्सव. कानबाईची मूर्ती फुलांनी, हळद कुंकू, वस्त्रांनी मूर्ती सहजवली. गावकऱ्यांनी नारळ, फुले, धान्य, गूळ, नारळाचा नैवेद्य अर्पण केला. गावात मिरवणूक काढली. उत्सव पावसाळ्यातील शेतीच्या कामांमध्ये एक विश्रांती आणि सामूहिक आनंदाचा क्षण. नाचत गाजत मिरवणूक गावभर फिरवली. डीजेच्या तालावर पुरुष व महिलांनी ताल धरला.